केंद्र आणि राज्य शासनाच्या योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी या योजनांचा सर्वसामान्यांना लाभ मिळावा यासाठी राज्य सरकारकडून शासन आपल्या दारी या उपक्रमाची सुरुवात करण्यात आली आहे. कल्याण पूर्वेत शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली आज शासन आपल्या दारी हा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी हजारो नागरिकांनी विविध शासकीय योजनांचा लाभ घेतला.
माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, माननीय खासदार श्रीकांतजी शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या नियोजनाखाली केंद्र शासनाच्या योजना, राज्य शासनाच्या योजना आणि महानगरपालिकेच्या अंतर्गत ज्या योजना आहेत त्यांचा लाभ शासन आपल्या दारी म्हणजे आम्ही घराघरापर्यंत पॅम्पलेटच्या माध्यमातून असो आणि जे जे चौकामधून रहदारी असेल तिथे थांबून लोकांना आम्ही या योजनांच्या माहिती दिल्या. त्यामुळे आज मोठ्या संख्येने या ठिकाणी जे जे शासनाच्या योजनाच्या माध्यमातून वंचित आहेत त्यांना आज न्याय देण्याचं काम आमच्या माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून करत आहोत. या फक्त कागदावरतीच पाहायला मिळायच्या, पण आज या परिसरामध्ये, या कल्याण विभागामध्ये माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून शासनाचा लाभ मिळणार आहे आणि जे जे लाभार्थी आहे त्यांचा मान्य खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांची यांची टीम आहे, पवन गोसावी यांची टीम आहे, जे जे वंचित असतील त्यांचंसुद्धा फॉलोअप घेणार आहे, जेणेकरून एकही लाभार्थी रिकामा राहता कामा नये अशा पद्धतीचं नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. मी आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना आवाहन करतो, त्यांना विनंती करतो की आपण तिसगाव या ठिकाणी जरीमरी मंदिराच्या इथे या आणि आपल्या शासनाच्या योजनाच्या माध्यमातून आपले जे आपण लाभार्थी आहात, प्रत्येक व्यक्ती कोणत्या ना कोणत्या शासनाच्या योजनेचा लाभार्थी आहे. इथे आल्यानंतर आपल्याला अनेक शेकडो या ठिकाणी शासनाच्या योजना दिसतील. त्याचप्रमाणे दैनंदिन जीवनामध्ये ज्या ज्या काही घरगुती अडचणी आहेत त्यासुद्धा या ठिकाणी आपल्या दूर करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आपण या असं या ठिकाणी आवाहन करतो.